नमस्कार मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर मित्रांनो स्वागत आहे आपलं. मित्रांनो, तर आज आलेलो आहे आपण अ, वडूजच्या मैदानात, अ, दुसाचं मैदान आहे मित्रांनो. तर आज अ, सेमीसाठी काय बैल पात्र झालीत आहे मित्रांनो. तर अ, बा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा देखील बैल गटपास झालेला आहे चौदाव्या गटात. तर अ, वडूज दुसा मैदानात बघा मित्रांनो. तर मित्रांनो, हा देखील बैल दहाव्या गटात गटपास झाला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय कितव्या गटात गटपास झाला?
दहाव्या गटात.
होय, बैलाचं नाव?
चेतक.
चेतक. गाव कुठलं?
चितळे.
चिती. चितीचा चेतक मित्रांनो दहाव्या गटात गटपास झाला आहे. कुणाबरोबर होता आज काय?
शिकराबरोबर.
होय, कितव्या म्हणजे कशी गा गाडीला स्पीड कसं लागलं काय?
चांगलं लागलं.
होय, नियोजन कोणी केलेलं?
म्हणजे नाही, ती घरचीच गाडी आहे.
होय, घरचीच गाडी आहे. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, हा देखील गटपास झालेला आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
कितव्या गटात गाडी पाहिली?
पंधराव्या गटात गाडी पळाली.
होय, आज कोणासोबत होता?
आज अ, घरणिकीचा राजा.
गर्णिकेचा राजा.
हो, एक नंबर पळाली गाडी.
कशी गाडी पाहिलेली? होय, कुणी नियोजन केलेलं आज?
अ, अच्युत ड्रायव्हर आणि रवींद्र शेट आंग्रे, आंग्रेवाडी.
होय, गर्णिकेच्या राजाबरोबर होता का?
हो.
तर मित्रांनो, पंधराव्या गटात गटपास झालेला आहे. चांगली गाडी पाहिली असेल आज.
धन्यवाद. हो,
होय, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
thank you.
तर मित्रांनो, हा देखील गटपास झालेला आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कुठलं?
आंबोडे.
आंबावडं. कितव्या गटात गटपास झाला?
चौथ्या.
चौथ्यात.
हो.
होय, कुणाबरोबर होता आज?
शेजारचा पिस्टन बुलढाण्याचा.
पिस्टन नव्हता बुलढाण्याचं तिकडं.
माझं नाव सांग काय लागा तुझं.
नियोजन कोणी केलं काय?
बाळा ड्रायव्हर.
बा ड्रायव्हर.
बुलढाण्याचा.
होय, बुलढाण्याचं त्यांनी केलेलं का?
हां.
हां हां. तर अं, पुढल्या म्हणजे गाडीला स्पीड कसं लागलं काय?
गाडीला स्पीड चांगलं लागले.
होय, ही जोडी पुढल्या मैदानात का दिसेल का?
पुढच्या महिन्यात दिसणार की.
होय, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
हां.
तर अं, मित्रांनो, अं, पिस्टन. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज गटपास झालाय?
झालो की.
कितव्या गटात गटपास झाला?
चौथ्या.
चौथ्यामध्ये झाला होय.
हम्म.
कोणासोबत होता आज?
देवाबरोबर. दादा इकडनं जा की बैल मार.
देवा बरोबर होता. काय आज अं, तुम्हीच गाडी मारली?
हम्म.
होय, हाताला काय लागले तुमच्या?
आपला गा तिकडं याला गाडी सरावाला हाणतात, आता पडलो.
होय.
आमच्या फौजी ग्रुपच्या घरच्या साजावरनं. हा बब्या नाही का फौजी ग्रुपचं, यांचाच घरचा साज आहे ना, परत घरी वासरा येतील.
होय. हां हां.
ते पण लय भारी पळतात, त्यांच्याच घोड्यात सराव करताना पडलो.
होय, बब्याच्या गाडीवर बसता का नाही?
हम्म. बसतो, कितीतरी वेळा बसलेलो.
होय.
हा.
हां हां. काय पिस्टनविषयी काय सांगसाल तुम्ही? पिस्टनची स्वरूपरेषा मैदानातली आणि घरची.
नाही, घरी जसा आहे तसाच तो मैदानात, त्याला घर मैदान त्याला काही सुद्धा कळत नाही. जसा घरी असतो तसाच मैदानावर पण असतो.
होय, मागे एकदा आपण अं, मुलाखत घेतलेली काय?
हम्म. घेतलेली.
होय, किती नंबर तिथं केलेला साना?
तिथं सहा नंबर केलेला आपण.
होय, बैल लय उशीर राहिलेला उभा गाडीत काय त्यामुळं.
हा, त्यावेळेस लय उशीर राहिलेला, त्यावेळेस परत बिमार पण होता बैल.
होय.
हम्म, तुम्हीच सांगितलेलं की बैल बिमार होता असं तसं.
हम्म.
आणि आज बैल बैल लय फ्रेश आहे.
हं, हं.
आज परत कडनं पळाला बैल.
हां हां आज कडनं पळून अं, गटपास झाला.
हा, कडनं पळून सुट्टा कर.
आज वाटतंय गाडी ग- गुलाल करेल.
हा, राहायला पाहिजे.
होय.
हम्म.
हां हां चालतं मग, तुम्हाला बी शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला वेड लावलेला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील अं, गटपास झालेला आहे तिसऱ्या गटात. तर नमस्कार.
नमस्कार.
काय आज अं, गाडी कुणी मारली बाब्याची?
गाडी नानानी.
होय, नानांनी मारली का, विठ्ठल नानांनी?
हा.
होय, कसं आज गाडीला म्हणजे तुमच्या दृष्टीतनं कसं गाडीला स्पीड लागलं आज?
नाही, भारी स्पीड लागलं गाडीला.
होय, कुणाबरोबर होता आज?
हां. तो नाही का पंढरशेठ फडकेची नवीन खरेदी दादा पक्षा त्यांच्याबरोबर.
हा, पक्षा. हां. होय.
हम्म.
तर मित्रांनो, इकडं त्या दिवशी मायणीच्या मैदानात कुसळात बसणारे मानकरी. तर मित्रांनो बघा, अं, बाब्यावर असते सारखे. तर म्हणजे काय बाब्याची अं, कुणा काय ते आज अं, किती वेळेस ही झालेला?
एक कुसाळात बसणारे मानकरी यांना घरी येऊन काढून दिलेलं आहे बघा.
हां.
हे म्हणून त्या दिवशी कुसाळात बसलेले होते.
होय.
हा, आता जेवण बिवून हातबीत पुसले त्यांनी.
हां हां हां
आता तुम्ही बोलू शकता यांना काय बोलायचं तर त्यांना विचारा कुसाळात का बसले होते म्हणून.
हां हां नमस्कार.
नमस्कार.
काय त्या दिवशी कुसळात बसलेला?
हा, कसं ते बैलगाडी इथं समोर थांबवत नाही ना, त्यामुळं मग समोर बै बैल झाला.
काय मायणी मैदान? हां. होय, बाब्याला का?
हो.
हां हां सारखं बाब्यावर असता.
हो, सोबत असतो बस.
होय, काय जेवण नाश्ताही केला का नाही?
आता नेमकंच नाश्ता केला.
होय, काय बाबाची सर्वप्रेक्षा काय सांगताल मैदानातली आणि घरची?
हम्म. हा, एक नंबरची सगळे तिकडे पण तसंच आहे, घरी पण इकडे तसं.
होय, गाडीला स्पीड कसं लागलं आजचं?
हो, एकदम जबरदस्त स्पीड लागला.
होय, चालते मग, तुम्हाला बी शुभेच्छा.
हम्म. धन्यवाद.
हां. तर मित्रांनो, हा देखील गटपास झाला आहे आठव्यातमध्ये. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय किती वेळात गटपास झाला?
आठव्यात.
होय, गाव कुठलं?
शिरसवडी.
बैलाचं नाव?
शिवराज.
शिवराज. मित्रांनो, शिरसवडीचा शिवराज देखील अ, गटपास झालेला आहे. तर काय कोणाबरोबर होता आज?
आज अं, रामा बर होता शिरस्वस्तीचा.
कुठला? शिरसवस्तीचा रामा.
रामा.
गाडी कोणी मारली आज?
आज डायव्हर ते माहीत नाही का डायव्हर?
होय, नाव माहीत नाही का?
नाही, नाव माहीत नाही.
हां हां चालतंय मग, तुम्हाला बी शुभेच्छा.
हां.
मित्रांनो बघा. तर अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
काय किती वेळ गटात गटपास झाला?
दहाव्या.
दहाव्यात. बैलाचं नाव?
शिकरा.
शिकरा. कुणाबरोबर होता आज?
घरचीच गाडी होती, चेतक आणि शिकरा.
होय, चेतक आणि शिकरा घरचीच गाडी होती. कशी गाडीचं स्पीड कसं लागलं काय?
चांगला लागला.
पहिल्यांदाच गाडी पळली?
दुसऱ्यांदा.
होय.
सात बाराच्या मैदानात राहिली होती.
किती नंबर केला का?
नाही, फॉल झाली सेमीला.
हां.
चार चार नंबर सेमीत एक नंबर तासावर पाहिली.
होय.
निकाल अं, दिलता, एका चकड्याने लागली होती निकालात, पण खाली लॉबीटच झाली.
हां. हां. होय. हां हां ही जोडी आता पुढल्या मैदानात दिसेल का पळताना?
आता पुसद.
होय, आज वाटतंय गाडी गुल गुलाल करेल काय?
शंभर टक्के.
होय, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
तर मित्रांनो, ही देखील वासरू चौदामध्ये गटपास झालं. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
किती वेळात गटपास झालं?
चौदाव्यात.
होय, बैलाचं नाव?
गुरु.
गुरु. माग मित्रांनो, आपण बाईट घेतलेली तिथं चोरडाच्या मैदानात चार नंबर केलेला. तर काय अं, कुणाबरोबर होता आज?
ठाकूर.
ठाकूर बरोबर होता. कशी गाडी पाहिली?
चांगली पळाली.
होय, महिब्याच्या दावणीतला ठाकूर.
हां.
हां हां नियोजन कोणी केलेलं?
अमोल पवार अपशिंगे.
होय, त्यांनी केलं. चालतंय मग, तुम्हाला बी शुभेच्छा. चला जाऊया.
चालतंय.
मित्रांनो, घरणिकीचा राजा देखील गटपास झालेला आहे. मित्रांनो, काय अडचणीनं तिकडं जाऊ शकत नाही, पण गटपास झालेला आहे. मित्रांनो, राहुलबाईचा एक हजार एक अर्जुन देखील खाली पाय गेलेला आहे. आणखीन अजून काही बैल पाळणार आहेत. अजून त्रेपन्नच्या पुढं गट आहेत, तिथं देखील आपण गटपास पुढल्या व्हिडिओमध्ये जाऊतो. चालतंय मग मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाथ बैलगाडा शर्यत या चॅनलवर मित्रांनो आपलं सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा आणि त्यासाठीची घंटी देखील वाजवा. तर मित्रांनो, पु पुन्हा एकदा येईल भाग दोन देखील व्हिडिओ येईल. तर मित्रांनो, घरणिकीच्या राजा गटात गाडी देखील कोणी झुपली झुपली नाही. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा हा एक अं, म्हणजे किंग तो किंग आहे. पुसेगाव मागील वर्षाचा पुसेगाव हिंद केसरी. मित्रांनो, चालते मग, तुम्हाला बी शुभेच्छा. व्हिडिओ देखील पूर्ण बघा. त्या गटात गटपास झालेला आहे.